दिव्यांग, अनाथ, आदिवासी, ग्रामीण, आर्थिक वंचित आणि ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी कार्य करणारी देशातील पहिली संस्था म्हणजेच deepstambh foundation चा मनोबल प्रकल्प. हा प्रकल्प जळगाव आणि पुणे येथे कार्यरत आहे. संस्थेअंतर्गत विद्यार्थ्यांना UPSC, MPSC, Staff Selection Commission, PSC, bank, railway, law, MBA, MSW, NID तसंच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण इथे दिलं जातं. पदवी, पदव्युत्तर शिक्षणाबरोबरच PhDसाठी शैक्षणिक मार्गदर्शन आणि सहकार्य केलं जातं. दृष्टीबाधित विद्यार्थ्यांना बेसिक आणि ॲडव्हान्स संगणक प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, करिअर समुपदेशन, मुलाखतीची तयारी, इंग्रजी संभाषण आणि उद्योजकता विकास यांचंही मार्गदर्शन इथे दिलं जातं. जळगाव येथे 3 एकर परिसरात 320 विद्यार्थी निवासी शिक्षण घेतात. सर्व प्रकारच्या दिव्यांगांना वापरास अनुकूल आणि ॲक्सेसिबल असा हा परिसर आहे. AC अभ्यासिका, संगणक प्रशिक्षण केंद्र, व्यक्तिमत्व विकास आणि करिअर समुपदेशन केंद्र तसंच दिव्यांगांसाठी संशोधन केंद्र, लर्निंग लॅब, संगीत प्रशिक्षण केंद्र, हस्तकला प्रशिक्षण केंद्र, आरोग्य तपासणी केंद्र, जिम सोबतच मुली आणि मुलांचे सर्व सुविधा असलेले स्वतंत्र वसतिगृह आणि अत्यंत पौष्टिक उत्तम जेवणाची सुविधा इथे आहे. आजपर्यंत संस्थेतील हजारो विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या उच्च पदांवर निवड झाली आहे. तसंच अनेक विद्यार्थी नावाजलेल्या संस्थांमध्ये मनोबलच्या मदतीने पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत. देशभरातील विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा आणि मुलाखतीच्या माध्यमातून इथे निवड केली जाते. खालील वेबसाईटवर ही सर्व माहिती उपलब्ध आहे. तर सर्वांना हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.